अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देवघरात तांब्यावर पाणी ठेवल्याने काय होते याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग पाहूया देवघरात तांब्यावर पाणी ठेवल्याने काय होते. तर स्वामी भक्तांनो, हिंदू शास्त्रानुसार प्रत्येकाच्या घरात देवघरे असतेच. देवघरात जल असणे खूप आवश्यक आहे. आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा एक कलश किंवा एक पेल्यामध्ये जल ठेवणे आवश्यक आहे. काहींच्या देवघरात जल नसते. देवघरात जल असेल तर त्या घरात शांती समाधान नांदते, कारण माणसाला सुद्धा तहान लागत असते, तसेच देवांना पण तहान लागत असते. आपल्या देवघरात प्रत्येक व्यक्तीने एक पाण्याने भरून कलश ठेवायचे आहे, कारण पाणी हे खूप महत्त्वाचे आहे. नेहमी तुम्ही कळशामध्ये एक किंवा एक छोट्याशा ग्लासमध्ये तुम्ही हे जल भरून ठेवायचे आहे. त्यांच्या देवघरात जल ठेवलेले नसते त्यांच्या घरात भरपूर अडचणी येत असतात, कोणत्याच कामामध्ये यश प्राप्त होत नाही. तुम्हाला जर असं घडायला नको असेल तर तुम्ही सुद्धा अवश्य चांदीची किंवा तांब्याच्या कळशामध्ये नक्की पाणी भरून ठेवायचे आहे. तर स्वामी भक्तांनो, तुमच्या देवघरात त्याचे पूजन देखील करायचे आहे. असे केल्याने तुमच्या देवी देवता सुद्धा तुमच्यावर मनप्रसन्न, मन भरून प्रसन्न होणार आहेत व त्यांचा आशीर्वाद सुद्धा तुम्हाला व तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा देवपूजा करत असता तेव्हा ते रात्री ठेवलेले पाणी हे तुम्ही झाडामध्ये ओतायचे आहे व त्या तांब्याच्या किंवा चांदीच्या कळशामध्ये तुम्ही स्वच्छ पाणी भरून ठेवायचे आहे. तुमच्या आसपास जवळ नदी, तलाव किंवा विहीर असेल तर तुम्ही त्यामध्ये ते पाणी समर्पित करायचे आहे. दुसरे पाणी त्या कळशामध्ये तुम्ही भरायचे आहे, म्हणजेच तुमच्या घरात समाधान, शांती व भरपूर यश प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्यातील काही लोक असे असतात की आपण जेव्हा सकाळी देवपूजा झाल्यानंतर देवाच्या समोर जो दिवा लावतो तो दिवा लावल्यानंतर कधीच फुंकर मारून विझवायचा नसतो. जो आपण सकाळी दिवा लावत असतो तो स्वतःच्या मनाने विझतो, पण त्याला कधीच फुंकर मारू नये, कारण जर तुम्ही फुंकर मारलात तर अग्निदेवतेचा अपमान होऊ शकतो. तुमच्या घरात अपयश निर्माण होत राहील.
हा अग्निदेवतेचा अपमान मानला जातो. यामुळे अग्निदेवतेची पवित्रता खंडित होते. तर स्वामी भक्तांनो, आपण रोज सकाळी किंवा संध्याकाळी अगरबत्ती लावत असतो. ती अगरबत्ती लावताना तिला कधीच फुंक मारून विझवायची नाही. आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीला शुभलाभ किंवा स्वस्तिक चिन्ह काढणे आवश्यक आहे. मुख्य दरवाजाला जर तुम्ही शुभलाभ किंवा स्वस्तिक हे चिन्ह काढले तर तुमच्या घरात मंगलमय वातावरण निर्माण होते व सर्व काही अडचणी दूर होऊन जातात. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेवटचं म्हणजे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.